नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजचे Job update आहे नोंदणी व मुद्रांक विभागाअंतर्गत जे आहे मित्रांनो, शिपाई गट ड संवर्गाची रिक्त पदे त्यांना भरायची आहे. यासाठी जे आहे जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. जाहिरात क्रमांक बघू शकता शून्य एक स्लॅश दोन हजार पंचवीस आहे. यामध्ये जे आहे सरळ सेवेने त्यांना ही पदे भरायची आहे. यासाठीची आवश्यक ती शैक्षणिक अर्हता व इतर तपशील जो आहे त्याने यांनी दिलेला आहे. तर याबद्दल सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला बघण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. तर यासाठी जे आहे मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा मे दोन हजार पंचवीस राहणार आहे. परीक्षा काचं जे हॉल तिकीट आहे हे तुम्हाला परीक्षेच्या दिनांकाच्या सात दिवसाआधी जे आहे हे उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर यासाठीची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा जी आहे ही काही जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी जे आहे घेतली जाईल. तर त्यानुसार जे आहे अहिल्यानगर, नागपूर, अकोला, नांदेड, अमरावती, नंदुरबार, बीड, नाशिक, परभणी, भंडारा, चंद्रपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, जळगाव, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, लातूर, सोलापूर, त्यानंतर Mumbai, Navi Mumbai, Thane, M M R region आणि यवतमाळ या ठिकाणी जे आहे तुमची परीक्षा आयोजित केली जाणार आहे. परीक्षा शुल्क जर बघितलं मित्रांनो तर खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. तसेच मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये शुल्क यामध्ये आकारलं आहे. अनाथ उमेदवारांना सुद्धा यामध्ये अर्जाचं शुल्क भरायचं आहे. फक्त माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिक या प्रवर्गातील उमेदवारांना जे आहे परीक्षा शुल्क माफ केलेलं आहे. त्यानुसार जे आहे त्यांनी सांगितलं आहे की परीक्षा शुल्क जे आहे हे नॉन रिफंडेबल राहील. यासाठी कुठल्याही प्रकारचं परीक्षा शुल्क तुम्हाला परत केलं जाणार नाही. यासाठी जे आहे ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला काय अडचण आली तर तुम्ही त्यांच्या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा त्यांनी एक लिंक दिलेली आहे C G R S dot I B P S dot in यावरती सुद्धा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यासाठी हेल्पलाईनवरती कॉन्टॅक्ट करण्यासाठी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत जे आहे तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ऑनलाईन फी भरण्यासाठीची तारीख दिनांक बारा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहील असं ते यांनी दिलेलं आहे. यानंतर जे आहे पदानुसार इतर आवश्यक ती माहिती जी आहे ते त्यांनी खाली दिलेली आहे. येथे त्यांनी सांगितलं आहे तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म भराल तर त्या ठिकाणी तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ अपलोड करावा लागेल. त्यानंतर जे आहे सिग्नेचर अपलोड करावे लागेल. सिग्नेचरची साईज दहा ते वीस के बी, फोटोची साईज वीस ते पन्नास के बी असली पाहिजे. त्यानंतर जे आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून यासाठी ऑनलाईन अप्लायची लिंक ॲक्टिव्ह करण्यात आलेली आहे. ऑनलाईन अप्लायसाठीची लिंक खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तसेच ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. यासाठी जे आवश्यक ते कागदपत्र तुम्हाला लागतील जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल तर त्याचा येथे लिस्ट दिलेली आहे. परीक्षा जी आहे ही ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल. यामध्ये परीक्षेचं स्वरूप कसं राहील तर त्याचं माहिती खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो. तर येथे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर येथे परीक्षा केंद्राबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यानंतर येथे पदसंख्या आहे, एकूण दोनशे चौऱ्याऐंशी रिक्त जागांची ही भरती केली जाणार आहे. तर आता शैक्षणिक पात्रता जाणून घेऊया. तर मित्रांनो जे आहे यासाठी शैक्षणिक पात्रता उमेदवार इयत्ता दहावी पास असला पाहिजे. वेतन श्रेणी जर बघितली तर पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकं वेतनमान तुम्हाला यामध्ये दिलं जाणार आहे. यासाठी जे आहे ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा घेतली जाईल. ऑनलाईन परीक्षा जी आहे ही शंभर प्रश्नाची राहील, दोनशे गुण यामध्ये राहतील, त्यापैकी किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे तुम्हाला गरजेचं राहील. त्यानंतर जे आहे जे काही जागांच्या संख्येनुसार जे आहे मेरिट लिस्ट तयार केली जाईल आणि त्यानुसार जे आहे तुमची यामध्ये निवड केली जाईल. तर परीक्षेचं जे काही वेळापत्रक आहे हे संकेतस्थळावरती नंतर अपलोड केलं जाईल. यासाठी जे आहे तुमची निवड सूचीची कालमर्यादा जी राहील एका वर्षाचे राहील, म्हणजे एका वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांची निवड झाली आहे ते जर सोडून गेले तर वेटिंग लिस्टच्या उमेदवारांचा यामध्ये विचार केला जाईल. त्यानंतर जे आहे उमेदवार जो राहील हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचं आहे. तसेच यामध्ये दिलेलं आहे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा केलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सुद्धा यामध्ये जे आहे अर्ज करता येतील. यासाठी वयोमर्यादा जर बघितली तर ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस वर्ष, मागासवर्गीय प्रवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष आणि दिव्यांग उमेदवारासाठी अठरा ते पंचेचाळीस वर्ष राहील. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तासाठी सुद्धा अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. हे सर्व वयोमर्यादा जी आहे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कॅल्क्युलेट केली जाणार आहे. यासाठी जे आहे आरक्षणाचे जे काही नॉर्म्स आहे त्यानुसार जे आहे ते दिलेलं आहे की खेळाडू आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि इतर जे काही आवश्यक ते आरक्षणाचे प्रकार आहेत त्याची माहिती येथे दिलेली आहे. त्यानंतर जे आहे जागांचा तपशील जो आहे येथे दिलेला आहे, तर त्यानुसार सामाजिक व समांतर आरक्षण तक्त्यानुसार यामध्ये जागा दिलेल्या आहे, ज्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण एकोणतीस जागा आहे, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी तेरा, त्यानंतर व्ही जे ए कॅटेगरीसाठी सात, एन टी बीसाठी एकही रिक्त जागा नाही आहे, एन टी सीसाठी अकरा जागा आहे, एन टी डीसाठी दहा, त्यानंतर विशेष मागास प्रवर्गसाठी पाच जागा आहे, इतर मागास प्रवर्गासाठी बासष्ट, यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी अठ्ठावीस, एस सी बी सीसाठी सुद्धा अठ्ठावीस आणि ओपन कॅटेगरीसाठी एक्क्याण्णव रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण दोनशे चौऱ्याऐंशी रिक्त जागांसाठी यामध्ये बिंदू नामावली जी आहे त्यांनी येथे जाहीर केलेली आहे. तर यापैकी दोनशे चौऱ्याऐंशी जागापैकी दिव्यांग उमेदवारासाठी अकरा जागा आणि अनाथ प्रवर्गासाठी जे आहे दोन पदे आरक्षित करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये हे जागांचा तपशील आणि इतर सविस्तर अशी माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.